मनी वसे ते स्वप्नी दिसे. ज्याला स्वप्न पडतात तो मनुष्य, बरोबर ना? आदरणीय परीक्षक, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. मी शीतल गोविंद वाघलोडे, जिल्हा परिषद शाळा नागबंद केंद्र बोर्डी. मी आज तुम्हाला मला पडलेलं एक सुंदर स्वप्न सांगणार आहे. एका ह आज शाळेत सरांनी आम्हाला आपणच सोडवू आपले प्रश्न हा धडा शिकवला. त्यामध्ये पाणी व पाण्याचे महत्त्व व बचत याबद्दल सांगितले. जल हे जीवन आहे, त्याचे संवर्धन केले पाहिजे असे सांगितले. मी शाळेतून घरी आले, पण मला ह्या प्रश्न पडलाच होता की मी जलसंवर्धनासाठी काय करू शकते बरं? आणि हा विचार करतच मला झोप लागली. मला एक स्वप्न पडले. स्वप्नात एका ठिकाणी खूप लोकांची गर्दी जमली होती. टँकरने पाणी भरण्यासाठी मोठीच्या मोठी रांग लागली होती. मध्येच ढकलाढकलीत त्यांच्यात भांडणं सुरू झाली. मी ते पाहत होते. लगेच मी त्यांच्यासमोर गेली व मोठ्याने ओरडले, अरे आता तरी थांबा. पाणी म्हणजे पृथ्वीचे स्पंदन, जीवसृष्टीसाठी आहे जीवन. पाणी म्हणजे पृथ्वीचे स्पंदन, जीवसृष्टीसाठी आहे जीवन. असे भांडणात नको रे वाया घालवू, नको रे वाया घालवू. कारण पाणी आपण वाचवू शकतो पण बनवू शकत नाही. म्हणून पाण्याची बचत करा, नाहीतर आपल्यालाही असे म्हणावे लागेल. आजोबांनी पाणी पाहिले नदीत, वडिलांनी पाहिले विहिरीत व आपण बघतो नळात, आपली मुले बघतील बाटलीत व नातवंडे बघतील कॅप्सूलमध्ये. तर चला समस्या जाणून घेऊया व उपायासाठी स्वतःपासून सुरुवात करूया. थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा, थेंब थेंब पाण्याचा लाख लाख मोलाचा. माझ्या डोळ्यातील चमक व आत्मविश्वास पाहून अख्खा गाव माझ्यासोबत आला. आम्ही सर्वांनी मिळून ठरवले, पावसाचे पाणी गावातच जिरवायचे. पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्पच राबविला. सिमेंटचे बंधारे बांधले, ठिबक सिंचन, जलयुक्त शिवार या योजना राबविल्या. कालवे नाले रुंद व खोल बनवले. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन केले. त्यामुळे जमिनीतील पाण्याच्या पातळीत वाढ झाली. पाणी आहे जगण्याचा आधार, पाण्याशिवाय शक्य नाही जीवनाचा उद्धार. पाणी आहे जगण्याचा आधार, पाण्याशिवाय शक्य नाही जीवनाचा उद्धार. आम्ही आमचा पाण्याचा प्रश्न सोडवला. आम्ही केलेलं कार्य पाहून शेजारची गावही सहभागी होऊ लागली व लोकसहभागाचं जणू तुफानच आलं. एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला ह्या आभाळ आलं या. पावसाचं प्रमाण वाढलं, शेत डोंगर हिरवीगार झाली. मी केलेल्या कार्याची नोंद साक्षात राष्ट्रपतींनी घेतली व मला पुरस्कारासाठी बोलवण्यात आले. मी पुरस्कार घ्यायला स्टेजवर गेले, तेवढ्यात मला आईचा आवाज आला, अगं उठ बघ, किती उशीर झाला आहे, शाळेत जायचं ना. आणि मला जाग आली. मी डोळे उघडून बघितले तर मी घरीच होते. मला समजले, अरे हे तर मला पडलेलं स्वप्न होतं, एक सुंदर स्वप्न. धन्यवाद.